वेदिका न्यूजमध्ये स्वागत आहे. सायबर कॉलेज आणि QJPR यांच्या संयुक्त विद्यमाने सायबर कॉलेज कोल्हापूर येथे रोजगार मेळाव्याचे आयोजन संपन्न होत आहे. त्यानिमित्तानं सर, आपल्या प्रतिक्रिया.
माझं नाव अभिषेक राजेश चव्हाण आहे. मी कोल्हापूरमध्ये राहतो आणि मला माझ्या फ्रेंड्सकडून कळालं होतं की सायबर कॉलेजमध्ये रोजगार मेळावा आहे. तो मी आत्ता पार्टिसिपेट केला होता. मी दोन तीन कंपन्यांना इंटरव्ह्यू दिला आहे आणि माझा ओव्हरऑल एक्सपिरियन्स चांगला होता.
सर, तुमचं शिक्षण किती आहे सर?
माझं बॅचलर डिग्री झालं आहे, Bachelor of Computer Application from the Swami Vivekananda College, Kolhapur.
याच्या अगोदर कुठं कुठं तुम्ही रोजगार मेळाव्याच्या साठी उपस्थित राहिला होता?
मी आधी दोन रोजगार मेळाव्यासाठी उपस्थित राहिलो होतो.
तुमची अपेक्षा काय? कसा तुम्हाला म्हणजे या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून तुम्हाला कसा जॉब किंवा नोकरीची तुमची अपेक्षा काय?
ॲक्च्युली ते बऱ्याच कंपन्या आल्या होत्या आयटीच्या रिलेटेड. सो मी आयटीच्या कंपन्यांना इथे अप्लाय केलं होतं. त्यानंतर ना एकामध्ये मी शॉर्टलिस्ट पण झालेलो आहे आणि नेक्स्ट राऊंड आता त्यांचा पुढे त्यांच्या कंपनीमध्ये होईल.
वेदिका न्यूज प्रतिनिधी शिवाजी चव्हाणसह कॅमेरामन युवराज गायकवाड, कोल्हापूर.